आज दम आलू. पिलू, तू उठ आणि खाली खेळायला जा. मी यूजपर्यंत तुला हे छान छान मी भाजी करून देते बघ. किती छोटे छोटे आलू आहेत बघ की. हे बघ पिलू, तुझ्यासाठी छोटे छोटे आलू. एवढ्याच करू, एवढं राहू दे. दम आलू म्हणजे ज्यात दमही आहे आणि आलू म्हणजेच आपला बटाटासुद्धा आहे. बटाट्याचे अनेक प्रकार आहेत, त्यातलाच हा एक प्रकार अतिशय लोकप्रिय काश्मीर दम आलू. पण आपल्याच परीने काही थोडेसे काही फार फरक करून ही रेसिपी प्रत्येकजण करत असतो. काश्मीरी पदार्थ हे थोडंसं गोडच असतं, म्हणून ह्यासाठी एक लहान बटाटे वापरले जातात. आता चला मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला काश्मीरी दम आलू कसं बनवायचं ते आपण बघू. आणि घरातल्या ना तर दम देऊन ही भाजी बनवाच एकदा, माझं तरी मत आहे. तर ॲक्च्युली सगळे म्हणतीलच, अरे वा माझी काय बायको सुगरणी आहे, काय माझी आई सुगरणी आहे. असं दम तरी दम द्या आणि बनवाच ही भाजी, खरंच खूप छान आहे आणि खरंच खूप टेस्टीसुद्धा लागते. चला आपण बनवू पटकन, वेळ न घालवता. छोटे छोटे बटाटे होते ते मी कुकरला लावलेले आहेत, जास्त नाही आहे, फक्त एक नाही तर दोन शिट्टी द्या. नंतर इथं मी दोन कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि आलं घ्यायचं आहे. तेही थोडंसं लसूण सोलून घ्या आणि नंतर ना कांदाही तुम्ही मोठं चिरला तरी चालेल, कारण आपण ते मिक्सरलाच लावायचं आहे. सो त्यामुळे छोटं बारीक तुम्ही चिरू शकता तुम्ही तुमच्या पद्धतीने. आणि नंतर हे थोडंसं आपण मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊयाची. तोपर्यंत काजू आपल्याला भिजत घालायचं आहे आणि दोन टोमॅटोसुद्धा घ्यायचं आहे. सो तेही बघू आता. तर ॲक्च्युली माझ्या मनात खूप दिवस झालं होतं बनवावं, म्हटलं की चला संडे फंडे आणि घरातल्या थोडंसं दम देऊ, कारण ॲक्च्युली आमच्या घरात थोडंसं दम काही चालतच नाही आहे. कारण त्यांचं मत असतं तुला काय करायचं आहे कर, नाही केलीस तरी चालेल. त्यामुळे आपला हा प्रयोग तरी काही इथं सक्सेस होणारच नाही आहे. मला माझ्या आवडीचंच मी बनवत असते, त्यांना काही नसतं घरातल्यांना, हेच पाहिजे तेच पाहिजे. श्रीषाचं कधी कधी जरासं डिमांड असतात, बाकी आपल्या साहेबांचं तर काहीच नसतं, जे करून देशील ते मी निवांत खातो. जरी खिचडी करून दिला तरी निवांत खातात, ते काहीच नसतं. मीठ जास्त आहे, मीठ कमी आहे असंही त्यांचं काही तक्रार नसतं. मला असं खरंच खाणारे असते ना, खूप काही काही बनवून घातलं असतं, बट मी माझ्याच पद्धतीने करत असते. पण काहीतरी आठवड्यातनं असं काहीतरी नवीन नवीन करतच असते. चला आता इथे आपले कांद्याची पेस्ट तर तयार झालेली आहे. इथं मी काजू भिजत घातलेले आहे, टोमॅटो दोन बाहेर काढून ठेवलेले आहे, कारण तेही आपल्याला पेस्ट करायचं आहे. मी इथं फक्त तयारी दाखवते आणि मग नंतर ना एकत्र करू. आता मी इथं धने पूड घेतलेला आहे, आपल्याला इथं जिरं पूडसुद्धा घ्यायचं आहे. आणि एका वाटीमध्ये काय घेतलेलं आहे तर ते आपल्याला सगळं एक छोटंसं पेस्ट तयार करायची आहे, तर तेही मी सांगते. कारण अशा पद्धतीनं जर तुम्ही भाजी केला घरातले चाटून पुसून खातील, एवढं मी सांगते तुम्हाला. थोडंसं हळद घाला, तिखट घाला. तिखटचं प्रमाण ना की तुम्ही तुमच्या प्रमाणे घ्या, कारण मला असं म्हणायचं आहे की दम आलू हा थोडासा आलू स्वीट असतो आणि त्यामुळे तुम्हाला जर तिखट जर घरी खात असेल तरीही तुम्ही तिखट घालू शकता ह्यामध्ये जास्त. आणि जरी हवे असेल तर नंतर ना दोन तीन मिरचीसुद्धा छोटे छोटे कट करून, छोटे म्हणजे एकच मिरचीमध्ये कट करून तुम्ही तेही सुद्धा घालू शकता. तरी तर मी फक्त चटणीच घेतलेली आहे. सो अशा पद्धतीनं तिला पेस्ट करू आणि हेही एका साईडला ठेवून देऊ, म्हणजे तुम्हाला एकदम जास्त असं एकदम कन्फ्युजिंग रेसिपी असं काहीच वाटणार नाही आहे. तर अशा पद्धतीनं आपण हेही करू. आणि खडे मसालेसुद्धा आपल्याला वापरायचे आहेत, सो तेही आपण बाहेर काढून ठेवू. आणि ॲक्च्युली बटाटे हे ना बारीक बारीक असतात ना, तर सोलायलाच खरंच खूप वेळ जातं. मी एक दोन सिटी टाकून घेतलेले आहे, त्यातले मी बटाटे सोलून घेतलेले आहेत. आणि नंतर ना असं तुम्ही फॉग नाही किंवा असे थोडेसे होल पाडा, जेणेकरून जे आपण मसाला वगैरे तयार केलेला असतो ना तर ते सगळे मसाले ना की आपल्या बटाट्यामध्ये जातात. आणि आपण आत्ता फ्राय करणार आहोत बटाटे. डीप फ्राय केला तरी चालेल, शॅलो फ्राय केला तरी चालेल. सो फ्राय करून घ्या, कारण जेणेकरून आपल्याला मस्त असा बटाटा खरंच लागतो. आणि सगळ्यांना बटाटा म्हटलं की लहान मुलं तर लगेच अरे वा भाजी खरंच खूप छान आहे, रोज खायला मागतील. सो त्यासाठी नक्की एकदा बनवा. म्हणजे खरीच खूप असं वाटतं की पंधरा दिवसातनं एकदा तरी नक्की बनवावं असं, बट आलू त्यामुळे थांबावं लागतं. बट चला, तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं मी जास्त घेतलेलं आहे, तुम्ही कमीसुद्धा करू शकता. ह्यामध्ये तुम्ही डीप फ्राय करून घ्या, हवं तर शॅलो फ्राय करून घ्या. मस्त असं थोडं ह्याला वेळ लागतं, त्यामुळे आपण दुसरी तयारी करू. सायमल्टेनियसल्या गोष्टी आपण करायच्या, जेणेकरून आपला वेळ जास्त जाणार नाही आहे, रेसिपी जास्त असं खूप काही काम केल्यासारखं आपल्याला किचनमध्ये असं वाटणार नाही आहे. त्यामुळे मी इकडे शॅलो फ्राय करायला घेते, तोपर्यंत थोडंसं ह्याला वेळ लागतं, तोपर्यंत आपल्याला काजू आणि टोमॅटोची पेस्टसुद्धा करून घेऊ. आणि तेही पेस्ट झालं ना, आपण थोडंसं खडे मसालेही बाहेर काढून ठेवू. तर काय असतं खडे मसाल्यांमध्ये दालचिनी घ्यायचं आहे, जर तुमच्याकडे वेलदोडे असेल तरी घ्या, नसेल तरीही चालेल. आणि तमालपत्र घ्यायचं आहे. हे जे छोटे मोठे आपण रेग्युलर आपल्या घरामध्ये जे असतात किंवा रेग्युलर आपण भाजीमध्ये सुद्धा यूज करतो ना, तर तेच आपल्याला खडे मसाले घ्यायचं आहे.
तुम्हाला माहीत आहे की आपली इच्छाशक्ती आपली कशी काम करत असते वगैरे.
तर ॲक्च्युली माझ्या वाचनात आलेलं होतं आणि मी वाचलेलं होतं आणि मला वाटलं की ते तुमच्याशी पण शेअर करावं, कारण मला खरंच असं वाटत असतं की बाबा ज्या गोष्टीतनं आपण इन्स्पायर झालेलो असतो तेच मी गोष्टी तुमच्याशी शेअर करेन, जेणेकरून तुम्हालाही एक पर्सेंट फायदा होईल. आता जेणेकरून मला असं वाटतं की माझ्यापेक्षा जास्त तुम्हीही त्या गोष्टी ऑलरेडी आधी तुम्हाला माहिती असू शकेल किंवा अशाही गोष्टीही असू शकतात. तर आपण ठरवलं ना तर आपल्याकडनं सगळंच पॉसिबल आहे. ह्या गोष्टी मला समजायला वेळ झाल्या तर तुम्हाला समजायला वेळ होणे इतकंच असं मला वाटतं. एखादी गोष्ट आपल्याला मनापासून हवी असते, पण ती गोष्ट आपल्याला मिळेलच असं काही होऊ शकत नाही. कसं तर आपली जी इच्छाशक्ती असते ती गोष्ट मिळवण्याची इच्छाशक्ती आणि त्या गोष्टीसाठी ठाम असणं. पण आपल्याला त्या इच्छाशक्तीबरोबरच आपण नकारात्मक ऊर्जासुद्धा जोडतो. आता नकारात्मक ऊर्जा आपण कशी निर्माण होते किंवा कशी आपण जोडतो, तर नकारात्मक विचारानेच आपली ती तयार होते. आता कॉमन माणूस म्हटल्यावर ह्या गोष्टीही विचार करणारच. तर समजा तुम्हाला घर घ्यायचं आहे, ही झाली तुमची इच्छा, आणि दुसरीकडे तुम्ही विचार काय करताय तर ते घर आहे पन्नास लाखाला आणि आपल्या खिशात किती आहे पन्नास रुपये. शक्यच नाही. हे शक्यच नाही असं म्हटलं म्हणजे ती गोष्ट आपली नको आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे इथे तुमची इच्छाशक्ती दुर्बल होते आणि ती गोष्ट आपल्याला की त्या पद्धतीने घडू येते, तशाच त्या पद्धतीने आपली घडते. त्यामुळे तुम्ही तुमची इच्छाशक्ती दुर्बल करू नका, एवढंच मला म्हणायचं आहे. ह्या गोष्टी मलाही ॲक्टिव्ह करण्यात किंवा आपल्या आयुष्यात किंवा आपल्या लाईफमध्ये आणण्यात खूप वेळ गेला. ह्या गोष्टी वेळ गेल्यावर आपल्याला समजत असतं, तसंच समोरच्याला इतकंही वेळ लागू नये एवढंच मला वाटतं. आणि ह्या माध्यमातनं मला शेअर करता येते हेच खूप मी लकी समजते. त्यामुळे ही मी फक्त शेअर केली. आता माझ्यापेक्षा जास्त ह्या गोष्टी तुम्हालाही माहिती असतील किंवा जेणेकरून अनुभवी माणूस माणसाला शिकवत असतं आपल्या अनुभवातून, तर अशा काही गोष्टी होत असतात. तर ते मी वाचले, मला वाटलं शेअर करावं म्हणून केले. बट चला आता ॲक्च्युली ना की आपल्या रेसिपीकडे वेळ होतोय. मस्त असं मी त्याला गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत फ्राय करून घेतलेलं आहे. त्याच तेलामध्ये मी इथं खडे मसाले घातलेले आहेत. तर खडे मसाल्यामध्ये इथे बघितलास तुम्ही असाल की दालचिनी घेतलेलं आहे, तमालपत्र घेतलेलं आहे. सो छान असं भाजून घ्या त्याला. नंतर आपण कांदा पेस्ट करून घेतलेली होती, ती कांदा पेस्ट आता आपल्याला ह्यामध्ये घालून ना की गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत परत भाजून घ्यायचं आहे. त्याला ना की भाजल्यावरती तेल सुटतं, सो तुम्ही ना तेल सुटूसपर्यंत भाजायचं आहे. प्रत्येक रेसिपीमध्ये ही एकच प्रोसेस अशी असते की जेवढं आपण छान त्याला भाजू परतू ना तेवढी आपली भाजी छान टेस्टी होते. हे जर इथंच तुम्ही कांदा कच्चा ठेवला ना तर तुमची पूर्ण भाजीची टेस्टसुद्धा चेंज होते. नंतर ना छान असं कांदा परतलं गेलं तर त्यामध्ये आपण मसाल्यांची जी पेस्ट केली ती टाकायचं आहे. ह्यामध्ये जिरे पावडर आहे, धणे पावडर आहे, हळद आहे आणि आपलं लाल तिखट आहे. काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा आपल्याला मिळतं, तेही तुम्ही घ्या. कारण का सांगते, कलर खरंच खूप छान होते. ॲक्च्युली माझ्याकडे तिखट आहे जे आत्ता नवीन मम्मीने मला बनवून दिलेलं आहे, त्यामुळे त्याला तिखट कलर खूप छान आहे, टेस्टसुद्धा खरंच खूप छान आहे. म्हणून मी इथं काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली नाही आहे. जर तुमच्याला खूप दिवसाचं तिखट असेल किंवा जर तुमच्या तिखटला कलर कमी येत असेल तर काश्मीरी लाल मिरची पावडर कंपल्सरी टाका इथे. नंतर हेही छान भाजलं गेलं ना, आता ह्यामध्ये पाण्यात मिक्स करून घातल्यामुळे आपले मसाले कुठलेही करपणार नाहीत. सो ह्याची गॅरंटी आहे, त्यामुळे करपणार नाहीत. ह्यामध्ये मी इथं टोमॅटो आणि काजूची पेस्ट घालते. आता कांदा चांगलं परतल्याशिवाय आपल्याला टोमॅटो पेस्ट घालायचं नाही आहे, कारण कच्चा कांदा जर तुमचा परतला नाही गेला तर ॲज it is तो कांदा आपल्याला तो कच्चाच राहतो. त्यामुळे छान कांदा परतला ना तरच ह्यामध्ये आपल्याला इथं टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. सो चला पटकन हेही छान असं फ्राय करून घेऊ. फ्राय म्हणजे छान असं परतून घेऊ आणि मस्त अशी आपली रेसिपी छान घमघमाट तरी वास सुटलेला असतो. आणि ही रेसिपी ना की वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा बनवतात आणि जसं हे मी सांगते तशा जरी तुम्ही पद्धतीने बनवलं ना एकदम छान अशी नवीन काहीतरी वेगळी टेस्ट येते. बटाट्याची भाजी खाल्ल्यासारखीही वाटणार नाही आहे तुम्हाला, किंवा काहीतरी एकदम ग्रेव्हीची भाजी खाल्ल्यासारखंही तुम्हाला वाटणार नाही आहे. त्यामुळे काहीतरी वेगळंच आहे, त्यामुळं तुम्ही नक्की एकदा करा, दम द्या आलूला आणि म्हणा की आलूची भाजी एकदा नक्की बनवाच. सो हेही तेल सुटूसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण जेवढं छान भाजू तेवढी छान आपली रेसिपी ही होत असते. सो अशा पद्धतीने छान त्याला तेल सुटूसपर्यंत भाजायचं आहे. आणि नंतर ना तुम्ही ह्यामध्ये आपल्याला बटाटे ॲड करायचे आहेत, जे आपण गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत भाजून घेतलेलं होतं ते. सो अशा पद्धतीने आपली रेसिपी तर तयार होते. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटते तर नक्की मला कमेंट करून सांगा. संडे फंडे होता, सो मला रेसिपी शेअर करावं वाटलं. पूर्ण दिवसभरात मला ब्लॉग शेअर करायचं होतं, पण एक्झाम आहे त्यामुळे पूर्ण आपलं शेड्यूलसुद्धा चेंज झालेलं आहे. सगळं फोकस आजकाल अभ्यासाकडं आहे. खूप काही नाही दिवसभर ती बसत, तिला तिच्या मूडनुसार घ्यावं लागतं, त्यामुळे सगळे शेड्यूल आजकाल थोडंसं चेंज झालेलं आहे. आणि एक्झाम झाल्यावर तरी बापरे आता धिंगाणाच आहे घरामध्ये. सो चला तर ॲक्च्युली हे अशा पद्धतीनं आपलं छान असं परतलं गेलेलं आहे. नंतर ह्यामध्ये मोस्ट मोस्ट इन्ग्रेडियंट म्हणजे दही. दही फेटून घ्या आणि नंतरनं गॅस आपला लो फ्लेमवरती ठेवा आणि मग नंतर ह्यामध्ये दही घालायचं आहे. त्यामुळे काय स्वाद येतो ना, माय गॉड, खरंच तोंडाला पाणी सुटायला लागलं आता असं मला वाटतंय. आणि मस्त अशी झालेली आहे भाजी आणि काय प्र विचारूच नका तुम्ही, असा छान स्मेलही घरामध्ये येत असतो. तर अशा पद्धतीने दही छान मिक्स करा. दही फुटू नये इतकी याची काळजी घ्या. दही फुटू नये त्यासाठीच आपल्याला गॅस ना लो फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि मगच दही घालायचं आहे.
नंतर ना ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत छोटे छोटे आपले बटाटे घालायचे आहेत. आणि जर मोठा बटाटा जर तुमच्याकडे असेल, जर तुमच्याकडे छोटे छोटे बटाटे नसतील तर तुम्ही आपल्या घरी जे रेग्युलर बटाटे असतात ना त्यामध्ये चार काप करा किंवा छोटे बटाटे असेल तर दोन तीन काप करून जरी तुम्ही अशा पद्धतीने भाजी केला तरीही चालतं. तशीच भाजी खरंच खूप छान होते. गरम पाणी एका साईडला तुम्ही करायला ठेवा आणि ह्यामध्ये आत्ता ह्या स्टेजला ज्या बटाट्याला मसाला वगैरे सगळा लागला तर आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे दहा मिनटं तरी. त्यामुळे पाणी एका साईडला गरम करायला ठेवा तुम्ही. नंतर ना तुम्हाला माहीत नसेल तर मीठ घालायला आपण विसरलेलो होतो, नंतर ना लक्षात आलं. त्यामुळे तुम्ही तुमच्या चवीनुसार आपल्या स्वादानुसार तुम्ही मीठसुद्धा घाला ह्यामध्ये. आणि नंतर आपल्याला गरम पाणी घालायचं आहे ह्यामध्ये. आणि गरम पाणी घालून झाल्यानंतर ना आपल्याला नंतर गरम मसाला घालायचा आहे, कारण त्याची जी नंतर ना जे आपण गरम मसाला घालतो ना त्याची टेस्ट पण वेगळीच येते. खूप छान असं मायेने आणि प्रेमानं बनवा यार. तुम्हाला खरं सांगते इतक्या मसाल्याची सुद्धा गरज लागत नाही आहे. त्यामुळे खूप छान मन असं समृद्ध करून किंवा मन असं एकदम ताजेतवाने तुम्ही स्वयंपाक केला ना तर बघा काय चव येते त्या स्वयंपाकाला. त्यामुळे जरी मसाले जरी कमी जास्त झालं किंवा मीठ जरी कमी जास्त झालं तरी तुमची भाजी खरंच खूप छान होते. आत्ता मी इथं मी गरम मसाला टाकलेला आहे. नंतर कसुरी मेथी घाला, कोथिंबीर घाला वरून आणि छान शिजू द्या एक सात ते दहा मिनटं.
हं. हे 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 संपलं. येस, बरं ठीक आहे, कर कर. येस येस, बरोबर, राईट. तू तसंच कर.
इकडे ना की भाजी शिजत होते तोपर्यंत हे आमचं सगळं काहीतरी सुरू होतं, कारण संडे फंडे म्हटल्यावर ह्या अशा गोष्टी काहीतरी होणारच असतात घरामध्ये. आणि आता एक्झाम झाल्यावर कधीतरी मी होल डे आपलं सॅटर्डे संडे वगैरे मी शेअर करेनच. सो असं काही रेग्युलर असं काही फिक्स नसतं सॅटर्डे संडे, सो तरीही मी एकदा शेअर नक्कीच करेन. सो चला थांबू इथेच आता. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. Bye bye, take care, काळजी घ्या.